Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
चांदवड रेडगाव खुर्द शेतकरी नागरिकांचे रस्त्यासाठी जल आंदोलन. चांदवड तालुक्यातील रेडगाव खुर्द येथील नदी लगत राहणारे नागरिकांचा रस्ता नदीच्या पुराच्या पाण्याखाली गेल्याने पर्यायी रस्ता नसल्याने येथील नागरिकांनी तब्बल 5 तास पाण्यात उतरून जल आंदोलन केले. रेडगाव खुर्द येथील नदीलगत सुमारे 10 ते 15 कुटुंब राहतात. येथील नागरिकांनी पर्यायी रस्ता म्हणून नदीपात्रातून दगड टाकून रस्ता तयार केला होता. परंतु येथील नागरिकांना सदर रस्ता गट क्रमांक 495 जवळ नदीपात्रालगत पश्चिम दिशेने सरळ करून मिळावा असा दावाही तहसीलदार यांच्याकडे दाखल केला. परंतु तहसीलदार साहेब यांनी हा दावा निकाली काढला आणि तात्पुरत्या स्वरूपात असलेल्या रस्त्याचा वापर करावा असा निकाल दिला. आता पावसाळ्याच्या दिवसात हा रस्ता पूर्ण पाण्याखाली गेल्याने शालेय विद्यार्थ्यांचे व नागरिकांना बाहेर निघण्यासाठी तसेच शेतीमाल मार्केटपर्यंत ने आण करण्यासाठी तसेच दूध व्यवसाय करणाऱ्या शेतकरी बांधवांचे दूध मार्केटपर्यंत पोहोच करता येत नाही व शालेय विद्यार्थ्यांना शाळेत जाणे येण्यासाठी पर्यायी रस्ता नसल्याने येथील रहिवाशांचे मोठ्या प्रमाणावर हाल होत असल्याने येथे नागरिकांनी प्रशासनाला निवेदन देऊन जल आंदोलनाचा इशारा दिला होता. त्या अनुषंगानेच मंगळवार दिनांक 30/9/2025 रोजी सकाळी 10:30 वाजता येथील महिला व विद्यार्थी व पुरुष तसेच वयस्कर आजोबा आजी आदींनी नदीपात्रातील पाण्यात उतरून जल आंदोलनाला सुरुवात केली. तब्बल 5 तास आंदोलन सुरू ठेवले. जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत आंदोलन चालूच राहील या विषयावरती येथील शेतकरी नागरिक ठाम होते. परंतु चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ साहेब यांनी मध्यस्थी करून आंदोलनकर्त्यांची समजूत काढली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन रमेश गिरी गोसावीसह प्रतिनिधी रामचंद्र ताठे, चांदवड, नाशिक.
कुठेही दखल घेतली नाही तहसीलदार साहेबांनी. म्हणजे त्यांच्या इकडे जर तो अभिप्राय असून सुद्धा या रस्ता सरळ व्हावा या दृष्टीनं कुठलंही पाऊल उचललं नाही प्रशासनाने.
या लोकांना कुठलाही त्रास नाही असं आमची म्हणजे
असं ते समजतं ना मग.
दिलं ना त्यांना. चर्चा करून घ्या त्यांच्याशी. चला, मी येतो तुमच्यासोबत.
ते त्यांनी स्पॉट व्हिजिट केलं. काय होतंय साहेब माहिती आहे का? नाही ना, थांबा ना, बोला ना तुम्ही.
ऐकून घ्या.
बोला ना.
हा विषय शेवटी चर्चेने सुटणार.
चर्चा नाही. हो, बरोबर.
चला माझ्यासोबत, मी येतो तुमच्यासोबत. चला आपण बसूया, यांना इथं बसवा तुम्ही.
नाही सर, त्यांना इथे एकदम प्रांत साहेबांना पाणी करायला एकदा.
अरे पाणी पाणी होईल ना, पाणी पण होणार ना. पाणी शिवाय कसं होणार आहे? अगोदर चर्चा तर करा. पाणी शिवाय काय होणार आहे का? शेवटी कोणा कोणा इथं यावंच लागणार आहे ना शेवटी.
सर, इथं आल्यावर आपण चर्चा करू
ते पाणी त्याच्याशिवाय कसं राहतं? तर मग आपण चर्चा करू.
काय होतं साहेब, मागचा तहसीलदार म्हणशी का निकाल केला ना, तो हे केला पंचनामा, तो ते त्यांच्या इकडे बसून केला. सगळं तिथं केलं, तिथंच सरपंच पाटील यांची सही घेऊन टाकली आणि तिथूनच आम्हाला माहिती नाही. आम्हाला डायरेक्ट निकाल कळला. आम्हाला निकाल या दिवशी हे माहिती नाही. आमच्या डायरेक्ट पोस्टानं गावात निकाल आला समजा ते आपले यांच्यावाले.
आम्हाला ते फार त्रास होतो सर त्यांचं.
मग आपले आम्हाला माहितीच नाही यांनी काय लिहून घेतलंय. सगळं त्यांच्या पद्धतीने लिहून घेते, तिकडे बसून चहा पाणी करून जाते निघून. मग आम्ही काय करायचं? आम्ही न्याय कोण मागायचं कोणाकडे? आम्ही जागेवरच त्यांनी इकडे जाऊन पाहिलं, आमच्या समोर जर लिहिलं तर कळेल आम्हाला का आमच्या बाजून न्याय भेटतोय. जर या अभिप्राय असून सुद्धा ते बेदखल करता या गोष्टीची.
मग म्हणजे याच्यानंतर काय होईल, एखादं मेलं का मग प्रशासन म्हणणं रस्ता होणं गरजेचं होतं.
आता साहेब, आम्ही जर पाणी जर असलं तर आमच्या बाया आम्हाला व्यवस्था मरेलच राहत्या. आम्ही आलो जिवंत होत्या, जिवंत होत्या तेव्हा.
आता पोरं शाळेत जायले, आम्ही का वावरात काम करत पोरं आणण्यासाठी तिथे गावात जाऊन बसा किंवा आपलं असं वाटतंय ना.
शिक्षक लोक मुलांना सोडत नाही जोपर्यंत आम्ही जात नाही तोपर्यंत. आमचं शेतातलं हातातलं काम टाकून आम्हाला यावं लागतं सर.
आणि याच्यात पाणी पाणी सोडून जातं.
हो,
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.